राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौघान स्वागत करतो तुमचं परत एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलेलो आहे टरबूज पिकाच्या प्लॉटवरती. तर आपण आज शेतकऱ्यांची भेट घेणार आहोत आणि टरबूजाबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडेफार मार्गदर्शन हे करणार आहेत. तरी आपण नमस्कार करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सागर शिवनाथ गाडेकर, रांजणगाव.
गाव रांजणगाव.
रांजणगाव.
आपण अं, कोणत्या व्हरायटीची निवड केलेली आहे?
कलश मेलोडी.
कलशचा मेलोडी आपण बघू शकता. आपण किती लावलेले रोपं?
अं, नऊ हजार रुपये.
नऊ हजार रोपं. आणि अंतर काय ठेवलेलं आहे आपण?
साडेसहा.
साडेसहाचं साडेसहाचं अंतर ठेवून आपण या प्लॉटमध्ये बघू शकता कलश सीडची मेलोडी ही व्हरायटी लावलेली आहे शेतकऱ्याने. व्यवस्थित असं यांचं नियोजन असून आपण सध्या प्लॉटमध्ये उभे आहोत. प्लॉटला सध्या पस्तीस दिवस झालेले आहे. परंतु प्लॉटमध्ये आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात वेलींची वाढ ही बघायला भेटलेली. परंतु एक आनंदाची गोष्ट अशी की आपल्या प्लॉटमध्ये जी सेटिंगची अवस्था असते आपली पंधरा ते पंचेचाळीस पच पंचवीस दिवसातली, जे पंधरा दिवसाचा जो मेन सेटिंगचा फे फेज असतो त्या सेटिंगच्या फेजमध्ये सध्या प्लॉट असल्या स्थितीत आपल्याला सेटिंग ही अत्यंत महत्त्वाची ठरत असते. यामध्ये अं, भाऊंनी आपल्या मधमाशीची व्यवस्था आपल्या प्लॉटमध्ये करून ठेवलेली आहे. यामुळे प्लॉटमध्ये सेटिंगला कुठेही कमतरता नाही. वेली परत तीन तीन चार चार सेटिंग वेल न पांगता छोट्याशा वेलमध्ये सुद्धा सेटिंगला अतिशय भारी अं, काम असं मधमाशीने केलेलं आहे. यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या प्लॉटमध्ये मधमाशीची व्यवस्था करणे आवश्यक ठरत असते. कारण की फुलोरा अवस्थेत एकदा ज्यावेळेस परागीकरण जेव्हा फुलातून बाहेर येतं त्या त्यावेळेस त्याला एखाद्या ट्रान्सफॉर्मरची गरज पडते. त्यावेळेसच मधमाशी हे काम करून पॉलिनेशन आपल्या प्लॉटमध्ये करत असते. पॉलिनेशन झाल्यामुळे आपल्या फळाला साईज आणि चकाकी चांगली येते. यामुळे आपल्या प्लॉटमध्ये पॉलिनेशनसाठी मधमाशीची आवश्यकता फार तर फार महत्त्वाची ठरत असते. यानंतरचा विषय दुसरा म्हणजे वेलीचा आपल्याला बागेचं अं, नियोजन करत असताना वॉटर सोल्युबल खतांचा वापर करणं आवश्यक ठरत असते. कारण की ज्याप्रमाणे आपण अन्न खातो त्याचप्रमाणे टरबूज पीकही कमी दिवसात येणारे पीक असून जास्तीत जास्त अन्नद्रव्य खाणारं पीक हे म्हणू शकतो आपण. कारण की टरबुजात जर का आपण फळाची साईज बघितली तर वेलीप्रमाणे आपण चार ते पाच किलोपर्यंत एक फळाची साईज ही नेत असतो. त्यामध्ये सत्तर टक्के पाण्याची मात्रा असून बाकी अन्नद्रव्याची मात्रा असते. तर यासाठी आपण वॉटर सोल्युबलचं नियोजन करत असताना दर आपल्याला चार ते पाच दिवसानंतर प्लॉटमध्ये वेगवेगळे ग्रेड देणं महत्त्वाचे. त्यामध्ये आपण एकोणावीस एकोणावीस, बारा एकसष्ट, चौदा अठ्ठेचाळीस, तेरा चाळीस तेरा, तसेच झिरो बावन्न चौतीस, बेचाळीस सत्तेचाळीस, डबल झिरो पन्नास, त्यासोबतच आपण मिक्स मायक्रोन्यूट्रियंटमध्ये डी एफ हे देऊ शकतो. त्यानंतर विशेष म्हणजे आपल्याला दिलेले वॉटर सोल्युबलची पूर्तता करण्यासाठी आपल्याला प्लॉटमध्ये जैविक स्लरीचा वापर करणे आवश्यक ठरत असते. मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगत असतो की आपल्याला दिलेले अन्नद्रव्य जर का आपलं पीक घेत नसेल, सध्या आपण ज्या प्लॉटमध्ये आहे त्या प्लॉटमध्ये तोच प्रॉब्लेम वाटतोय की आपले झाड हे अन्नद्रव्य खात नसल्याने वेलीची वाढ ही प्रॉपर होत नाही. यासाठी आपण महत्त्वाचे की मुळीवरती काम करणे. मुळीवरती काम करत असताना आपल्याला ह्युमिक प्लस फुलविक या चांगल्या कंपनीचा असलेलं प्रति एकर एक लिटर या हिशोबाने द्यायचं आहे. त्यानंतर मुळीचं काम केल्यानंतर नेमॅटोडसाठी एक नेमॅटिसाईड दिल्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये एन पी के जीवाणू नत्रस पुरत पालाश तीनांची उपलब्धता करण्यासाठी चांगल्या कंपनीचे, जसेच की मी महिंद्राचे तुम्हाला सजेस्ट करतो, फोसाईल मोको झिंक्यालो यांची एक ते एक एक लिटर तीन लिटर अशी स्लरी बनवून दोनशे लिटर पाण्यातून आपल्याला प्रति आपल्या एकर प्लॉटला ड्रीपच्या साहाय्याने द्यायचे. यामुळे होईल काय, आपल्याला नत्र स्फुरद पालाची मात्रता योग्य असल्यामुळे वेलीची वाढ झपाट्याने होईल. तसेच आपल्या लागणाऱ्या सेटिंगला वाढ ही चांगली होईल आणि फळाच्या क्वालिटीत आपल्याला वाढ ही बघायला भेटेल. तसेच माझे शेतकरी बांधवांना विनंती असेल की आपल्या प्लॉटमध्ये जर का सेटिंगचा प्रॉब्लेम असेल तर सेटिंगच्या फेजमध्ये आपण केमिकलची फवारणी टाळावी. तसेच मधमाशीला आकर्षण होईल अशा गोष्टीचा स्प्रे करावा. तसेच की आपण त्यामध्ये गुल, ताक, इलायची यासारखे वापरू शकतो. तसेच गुळाचा धूर संध्याकाळ किंवा सकाळच्या वेळेस, तसेच आपल्या प्लॉटच्या शेजारी आपण पाण्याची व्यवस्था करून मधमाशीचे संगोपन हे करू शकतो. मधमाशी अत्यंत आवश्यक आपल्याला ज्या सेटिंगचे क्रॉप असतात त्यामध्ये बघायला भेटते. त्यानंतरच फळमाशीचा अटॅक, ज्यावेळेस सेटिंग होते, सेटिंग करणे फार आवश्यक अवघड जाते आणि ती जी झालेली सेटिंग आहे तिला टिकवणे सुद्धा फार अवघड आहे. यामुळे ती टिकवण्यासाठी आपल्याला ग्लास ट्रॅपचा वापर आपल्या प्लॉटमध्ये करणं आवश्यक आहे. आपण बघू शकता भाऊंनी अगोदरच त्या पूर्ण गोष्टींचं नियोजन हे केलेलं आहे. प्रॉपर बारकाईने काम करत असून त्यांनी येलो ट्रॅप, निळे ट्रॅप तसेच फळमाशीचे सापळे हे सुद्धा आपल्या प्लॉटमध्ये लावलेले. अंतरसुद्धा प्रॉपर असून फक्त आता वेलीची वाढ करून फळाच्या सेटिंगमध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्नात वाढ ही करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. तसेच माहिती अशी आहे की आपण जे रोप बघताय ते श्री सिद्धेश्वर नर्सरी पाल येथून आलेलं निरोगी असं रोप असून आपण शेतकऱ्यांना विचारू त्यांची प्रतिक्रिया काय रोपाबद्दल.
रोपाची क्वालिटी एक नंबर आहे, पण काहीतरी कमी पडल्यामुळे आता फक्त वाढ झाली नाही, ती आपली गलती.
हा ते हा म्हणजे वाढ होत नाही फक्त रोपात तुम्हाला काही हे वाटलं तर आपल्याला
पण रोपाची क्वालिटी वगैरे मस्त आहे. नाही, रोप वगैरे चांगलं आहे, मर वगैरे कत्ताही झालेली नाही.
मर एक टक्काही झालेली नाही. निरोगी रोपासाठी आपण सिद्धेश्वर नर्सरी पाल यांच्याशी संपर्क साधू शकता. तसेच आपल्याला इतर पिकाबद्दल कोणती समस्या असेल तुम्ही राहुल चौहान Krushiratana ॲग्रो सर्व्हिसेस फुलंब्री यांच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभार.